सापाला कितीही दूध पाजलं तरी तो शेवटी विष ओकतोच. म्हणूनच पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदार रूपी सापांना बोगस बिलांचं दूध पाजणं थांबवावं, कारण ते कधी डसतील हे सांगता येणार नाही. सध्या एका ठेकेदाराने पीडब्ल्यूडी मधील भ्रष्टाचाराची लक्तर ठाण्याच्या वेशीवर टांगलीत. वृत्तपत्रांमध्ये बातम्या झळकल्यात, काही चॅनल्सवर त्याची वक्तव्य आलीत. त्यांनी थेट जे अधीक्षक अभियंता जे आहेत पीडब्ल्यूडीचे तांबे म्हणून त्यांच्यावर आरोप केलेत. खरं तर या आरोपांपासून अधीक्षक अभियंत्यांनी बोध घ्यावा की तुम्ही कितीही यांना मदत केलीत तरी शेवटी हे तुम्हाला डसणारच. म्हणजे तुम्ही जर अडकलात तर तुम्हाला ते कधीही मदत करणार नाही. आणि म्हणूनच आता बोगस बिलं निघणं आणि ठेकेदारांना स्ट्रिक्ट करणं हे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्यांची घाबरून बिलं काढणं हे जर तुम्ही थांबवलं नाही तर खरं तर तुमची ब्लॅकमेलिंग चालू आहे, तुमच्यावर दबाव टाकणं सुरू आहे. तुम्ही त्या दबावाला बळी पडलात, ब्लॅकमेलिंगच्या पुढे नमलात तर मात्र तुमचा शेवट हा अत्यंत वाईट.